नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नागपूरमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. भाजप उमेदवार किसन गावंडे यांना समर्थकांनीच घरात कोंडल्याचा प्रकार झाला. उमेदवारी अर्ज मागे घेण्यावर हा सगळा संघर्ष सुरू होता. किसन गावंडे यांच्यावर उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दबाव होता असंही म्हटलं जात आहे. मात्र कार्यकर्त्यांनी या सगळ्याला विरोध केला आणि घराच्या गेटला कुलूप लावलं आणि किसन गावंडे यांना घरातच कोंडून ठेवलं. मिळालेल्या माहितीनुसार प्रभाग 13 ड मधून भाजपकडून किसन गावंडे मिळालेल्या माहितीनुसार प्रभाग 13 ड मधून भाजपकडून किसन गावंडे आणि विजय होले यांना एबी फॉर्म देण्यात आला होता. मात्र नंतर पक्षानं रणनीतीत बदल करत किसन गावंडे यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या सूचना दिल्या. वेळेवर अर्ज मागे घेण्यास सांगण्यात आल्यानं गावंडे यांची भाजपकडील अधिकृत उमेदवारी रद्द झाली असून ते सध्या अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. सतत वाढती असंतोषाची लाट, भाजपमधील अंतर्गत वाद आणि राजकीय पुनर्वसनाचं वचन हे सगळंच आता नागपूरमध्ये सध्या पाहायला मिळतंय आणि यामध्येच किसन गावंडे यांच्या समर्थकांनीच हा सगळा प्रकार केला आणि त्यांना घरात कोंडून ठेवलं होतं. साताऱ्यामध्ये साहित्याचा जागर आपल्याला पाहायला मिळतोय, कारण 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन इथे सुरू झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. साहित्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी साताऱ्यात ते गेले होते आणि भव्य सोहळा इथे आयोजित करण्यात आला होता. पानिपतकार विश्वास पाटील या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. शिवेंद्र सिंग राजे भोसले स्वागताध्यक्ष आहेत. सातारा जिल्ह्याच्या पावनभूमीवर साहित्यप्रेमींसाठी साहित्याचा हा उत्सव सुरू झालाय. इथे शाहू स्टेडियमवर साहित्य संमेलन आणि 254 ग्रंथ प्रदर्शन सुद्धा आयोजित केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात 3 भव्य कार्यक्रम तसंच छान तऱ्हेनं इथं मेजवानी आणि पर्वणी सुद्धा असणार आहे. साहित्य संमेलनाचं उद्घाटन, ग्रंथ प्रदर्शन, त्याचबरोबर नगरसेवकांचा सत्कार कार्यक्रम असे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत हे इथे पाहायला मिळणार आहेत. मुंबईत मनसेच्या 11 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्याची घटना घडली आहे. वांद्र्यातील प्रभाग 93 हा ठाकरेंच्या उमेदवाराला गेल्यानं प्रभाग 93 मधील मनसेचा उमेदवार मान्य नसल्यानं 11 पदाधिकाऱ्यांनी थेट राजीनाम्याचा निर्णय घेतला असं म्हटलं जात आहे. आणि त्यानंतर मनसेच्या सर्वच प्रमुख जुन्या नेत्यांचा भाजपत पक्षप्रवेश सुद्धा झाला अशी माहिती मिळते. भाजप नेते आणि मंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांनी भाजप प्रवेश केलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपविभागीय अध्यक्ष विजय काते, शाखा अध्यक्ष जितेंद्र गावडे, शाखा सचिव भाऊराव विश्वासराव, उपशाखा अध्यक्ष विजय कुलकर्णी, ॲडव्होकेट अशोक शुक्ला, नरेंद्र कौंडिला, प्रवीण पाटील, रोहित गोडिया, अजय कताळे, दत्तप्रसाद देसाई, मनविसे उपविभाग अध्यक्ष आकाश आवळेकर यांनी भाजपत प्रवेश केलाय. त्यांचं पक्षात स्वागत आहे, अशी माहिती आशिष शेलार यांनी एक्स पोस्टवरून दिली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिकमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्यावरून राजकीय राडा झालेला पाहायला मिळाला. नाशिकमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता आणि अर्ज मागे घेण्यावरून हा मोठा गोंधळ सुरू झाला होता. शेवटच्या क्षणी पक्षामध्ये आपले बंडखोर उमेदवार थांबवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होते. उमेदवारांमध्ये तणाव सुद्धा वाढला आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुद्धा झाडल्या गेल्या. प्रभाग क्रमांक 31 रायगडच्या माणगाव ताम्हिणी घाटामध्ये बसचा अपघात झालेला आहे. यामध्ये 20 ते 25 जण जखमी झाल्याची माहिती मिळते. रायगडच्या माणगाव ताम्हिणी घाटामध्ये हा मोठा अपघात घडलेला आहे. पुण्याच्या दिशेकडून माणगावच्या दिशेकडे जात असताना बस रस्त्याच्या कडेला आदळली, ज्यामुळं हा भीषण अपघात झाला. यामध्ये 20 ते 25 जण जखमी झाले. त्या जखमींमध्ये 6 जण गंभीर जखमी असल्याची माहिती मिळते आणि पुण्यातील भोसरी येथून हे विद्यार्थी मुरुड तालुक्यातील काशीद इथं सहलीसाठी निघाले होते. ताम्हिणी घाटात एका अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटलं आणि बस डोंगराच्या खडकावर जाऊन आदळली. या अपघातात बसमधील 20 ते 25 विद्यार्थी जखमी झाले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर लगेचच पोलीस कर्मचारी आणि अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने त्यांनी जखमी विद्यार्थ्यांना बसमधून बाहेर काढलं आणि पुढील उपचारासाठी माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.